नमस्कार मंडळी, मागच्या 2 दिवसांपासून उबाठाचे प्रवक्ते sanjayraut हे सोशल मीडियावर छा गेलेले आहेत. तसे ते मीडियामध्ये नेहमीच चमकत असतात, पण सोशल मीडियावर मागच्या 2 दिवसांपासून sanjayraut यांची चर्चा आहे. sanjayraut यांना मातोश्रीमध्ये एका खोलीत बंद करण्यात आलं आणि तिथे उबाठा सेनेच्या सैनिकांनी sanjayraut यांना बेदम चोपलं अशी बातमी सातत्याने सोशल मीडियावर विविध माध्यमातून येते. ही बातमी खरी की खोटी याची कोणतीही शहानिशा न करता त्या बातमीला हवा देण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओत अशी शक्यता फक्त त्यांनी वर्तवली होती. तो संपूर्ण व्हिडिओ सीताराम केसरी, जे काँग्रेसचे माजी अध्यक्ष होते, त्यांच्याबद्दल आहे. शेवटच्या 2-3 मिनिटात फक्त त्यांनी शक्यता वर्तवली, मात्र तेवढंच घेऊन सुरुवातीला सोशल मीडियावर त्याचा मोठा गजब झाला. त्यानंतर हिंदी जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांनी ती बातमी उचलली आणि त्यांनी तर कडी करून टाकली. sanjayraut को दौड़ा दौड़ा कर मारा, sanjayraut को अभी उबाठा सेने से निकाल देंगे, अशा आशयाचे व्हिडिओ बनवले. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर प्रसिद्ध आहेतच, नो डाऊट, कोणालाही शंका नाही. पण मागच्या 2 दिवसांपासून या व्हिडिओने भाऊ पुन्हा चर्चेत आले. भाऊंनी शेवटी पराचा कावळा नावाचा एक व्हिडिओ केला आणि त्याचं स्पष्टीकरण दिलं. मंडळी, विषय तो नाहीये. विषय असा आहे की sanjayraut यांच्याबद्दल जे काही भाऊंनी सांगितलं, बोलले, शक्यता वर्तवली, त्याची बातमी कशी झाली आणि ती बातमी नॅशनल लेवलला इतकी का पसरली, हा प्रश्न आहे. असं म्हणतात ना की मनी वसे ते जनी दिसे. आपल्या मनात एखादी गोष्ट असेल तर ती आपल्याला प्रत्यक्षात कुठे ना कुठेतरी दिसते किंवा तशी गोष्ट घडते असा भास होतो, कारण आपल्याला तेवढंच बघायचं असतं, आपल्याला तेवढंच बघायचं असतं. sanjayraut यांच्याबद्दल भाऊंनी जो काही व्हिडिओ केला त्याच्यामधून पब्लिकला, जनतेला जे काही बघायचं होतं तेवढंच त्यांनी टिपलं. आणि ते काय टिपलं तर sanjayraut यांना मातोश्रीमधील एका खोलीमध्ये बंद करण्यात आलं आणि तिथे त्यांना फटके मारण्यात आले, एवढंच टिपलं. इतकंच नाही मित्रांनो, तर राष्ट्रीय स्तरावरची जी युट्यूब चॅनल्स आहेत, विशेषतः हिंदी युट्यूब चॅनल्स, त्यांनीही तेवढंच टिपलं. कोणीही भाऊंचा ओरिजिनल व्हिडिओ काढून त्याची शहानिशा करण्याची गरज भासली नाही, केली नाही. का केली नाही? कारण प्रत्येकाच्या मनात तेच होतं की sanjayraut यांना मारलं हे त्यांच्या मनात होतं आणि ते त्यांना तिथे बघायचं होतं, ते अनुभवायचं होतं. मंडळी, नुकतंच एक उदाहरण आपल्या समोर घडलेलं आहे. हरियाणाचा विधानसभेचा निकाल लागला आणि त्या निकालाच्या अगोदर जो एक्झिट पोल आला त्याच्यामध्ये काँग्रेस जिंकणार असं सांगितलेलं होतं. त्यामुळे सगळ्यांना हरियाणाच्या निकालामधून काँग्रेसच जिंकणार हे बघायचं होतं, ते त्यांच्या मनात होतं. आणि ज्या वेळेस निकाल यायला सुरुवात झाली त्यावेळेस तेच त्यांना दिसलं आणि म्हणून काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी ढोल बडवले, मिठाई वाटली, कारण त्यांना तेवढंच बघायचं होतं. पण काँग्रेसचा पराभव झालेला होता, पराभव झालेला होता. मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या अगोदर देखील तसंच होतं. महायुती हरणार हे सगळ्या सेक्युलरांनी, महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनोमनी फिट केलं होतं आणि त्यामुळे महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं हे त्यांना त्यांच्या पचनीच पडत नाहीये, कारण त्यांना महायुतीचा पराभव बघायचा होता. पण महायुती प्रचंड बहुमताने विजयी झाली ते त्यांना पचनी पडत नव्हतं आणि म्हणून आता ईव्हीएम बद्दल सगळं सुरू झालं. मुद्दा असा आहे की जनतेच्या मनात जे असतं ते प्रत्यक्षात घडल्याचं त्यांना पाहायचं असतं. आता लक्षात घ्या, sanjayraut यांना मारहाण झाली का? नाही झाली. भाऊनी तसं सांगितलं का? शक्यता वर्तवली, फक्त शक्यता वर्तवली. पण जनतेला मात्र किंवा जनतेच्या मनात मात्र sanjayraut यांना मारहाण झाल्याचं बघायचं होतं, ऐकायचं होतं.
आणि ते जनतेने प्रत्यक्ष या बातम्यांमधून पाहिलं पाहिलं मित्रांनो. आणि हा sanjayraut यांच्यासाठी इशारा आहे, इशारा आहे मित्रांनो. जनता आपल्याबद्दल काय विचार करते, अगदी शिवसैनिक म्हणजे आता उबाठाचे सैनिक ते देखील आपल्याबद्दल काय विचार करतात याचं प्रतिबिंब भाऊंच्या व्हिडिओवर ज्या बातम्या झाल्या, जे व्हिडिओ झाले त्याच्यामधून उमटलं, त्याच्यामधून उमटलं. ते व्हिडिओ बघा मित्रांनो, प्रचंड त्याला व्ह्यूज मिळालेले आहेत, 5-5 6-6 लाख व्ह्यूज मिळालेले आहेत. sanjayraut यांना मारहाण झाल्याचं जनतेला बघायचं होतं, महाराष्ट्रातली जनता तर होतीच, त्याचबरोबर देशातल्याही जनतेला ते बघायचं होतं आणि ते त्यांनी त्या व्हिडिओमधून बघितलं. खरं होतं का? नक्कीच खरं नव्हतं. पण शेवटी sanjayraut यांना देखील त्याची दखल घ्यावी लागली. sanjayraut यांनी सिमल्यावरून ट्विट केलं की मी इथे सिमल्यात आहे, मी मुंबईत नाहीये. अगदी घाईघाईत त्यांनी ते ट्विट केलं. अर्थ स्पष्ट आहे, ज्या वेळेस जनतेच्या मनामध्ये एखाद्याबद्दल राग, द्वेष असतो, त्यावेळेस अशा बातम्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असतो. ज्यावेळेस भाऊंनी व्हिडिओ केला आणि सोशल मीडियावर त्याच्या माध्यमातून पोस्ट पडल्या, त्यावेळेसच जर लोकांच्या मनात sanjayraut यांच्याबद्दल आत्मीयता, प्रेम असती तर त्या पोस्टकडे सरळ दुर्लक्ष केलं गेलं असतं. पण नाही, sanjayraut यांच्याबद्दल लोकांच्या मनात वेगळ्याच भावना होत्या आणि त्या सगळ्या भावना त्या पोस्टमधून व्यक्त होत होत्या आणि म्हणून त्या पोस्टना हवा मिळाली. त्यानंतर त्याच पोस्टवरून मित्रांनो राष्ट्रीय स्तरावर यूट्यूब चॅनल्समध्ये बातम्या झाल्या आणि त्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ, बातम्या यांना इतका मोठा प्रतिसाद मिळाला, कारण जनतेला तसं बघायचं होतं. काल्पनिक का होईना, खोटं का होईना, sanjayraut यांना उबाठा सेनेचे सैनिक मारतायत असं तर त्यांना बघायचं नव्हतं. नक्कीच नक्कीच मित्रांनो. मंडळी, कालपासून मलाही अनेकांचे फोन आले की ही बातमी खरी आहे का, भाऊंचा व्हिडिओ काय बोलतोय. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, बाबांनो, भाऊंचा व्हिडिओ पहिल्यांदा बघा काय आहे तो. त्यात भाऊनी असं कुठेही म्हटलेलं नाहीये, शक्यता वर्तवली आहे.
पण ते जे फोन आले त्यामध्ये काही फोन हे उबाठा सेनेच्या सैनिकांचेही होते आणि त्यांनीही दुर्दैवाने खूप बरं झालं, असं जर झालं असेल तर खूप बरं झालं अशा भावना माझ्याकडे व्यक्त केल्या. मंडळी, हा इशारा आहे, हा इशारा आहे sanjayraut यांच्याबद्दल विरोधी पक्षाच्या म्हणजे उबाठा सेनेच्या विरोधी पक्षांच्या नेत्यांमध्ये काय मत आहे हे आपण थेट टीव्ही चॅनलवर बघत असतो. इतकंच नाही मित्रांनो, तर महिला नेत्यांमध्ये देखील sanjayraut यांच्याबद्दल काय मत आहे हेही आपल्याला दिसत असतं. पण जनतेच्या मनात sanjayraut यांच्याबद्दल काय भावना आहेत ते या व्हिडिओमधून प्रकट झालं, दिसलं. आणि हा इशारा sanjayraut यांनी मनावर घेतला पाहिजे. अर्थात त्यांना तो इशारा कळेल याची शक्यताच नाही, कारण माझं प्रामाणिक मत आहे की sanjayraut हे बोलतात पण त्यांचं त्यामागचे शब्द त्यांचे आहेत, पण प्रेरणा मात्र त्यांची नसते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.